yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या न्यू व्यास नगरातील बगीच्याच्या समोरील रस्ते डांबरीकरण आणि गटारीच्या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाकरिता नगरोत्थान योजनेअंतर्गत 45 लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. या कामाची पाहणी माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी केली व दर्जेदार काम व्हावे म्हणून स्वतः लक्ष ठेवून आहेत. टप्प्याटप्प्याने शहरातील विविध भागातील विकास कामे होत असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. गुरुवार दिनांक 25 January रोजी 5:30 वाजता या भागात जाऊन माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी कामाची पाहणी केली. yawal नगरपालिकेच्या माध्यमातून नगरोत्थान योजनेअंतर्गत विस्तारित भागातील विविध विकास कामे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी प्रस्तावित केली होती. या योजनेअंतर्गत तत्कालीन प्रशासक तथा प्रांताधिकारी कैलास कडलग, मुख्याधिकारी हेमंत निकम, स्वच्छता व पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख सत्यम पाटील यांच्या माध्यमातून या कामाकरिता नगरोत्थान योजनेअंतर्गत 45 लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला व आता प्रत्यक्षात या भागात कामाला सुरुवात झाली आहे. या भागात जाऊन माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी नागरिकांशी चर्चा करून कामाची पाहणी केली. टप्प्याटप्प्याने शहरातील विविध विकास कामे आपण करत असून नागरिकांनी देखील दर्जेदार काम व्हावे यासाठी स्वतः लक्ष दिले पाहिजे. आपण देखील लक्ष ठेवून आहोत असे त्यांनी सांगितले. तर विकास कामे होत असल्याने नागरिकांमधून देखील समाधान व्यक्त केले जात आहे.
yawal नगरपालिकेच्या माध्यमातून जळगाव जिल्हा नियोजन मंडळ म्हणजे DPDCच्या माध्यमातून या ठिकाणी yawal नगरपालिकेला नगरोत्थान आणि दलितेतर नावाच्या वेगवेगळ्या योजनांमधून सुमारे 2 कोटी रुपयापर्यंत निधी प्राप्त झालेला होता. या विस्तारित भागातील व्यासनगर भागामध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी 70 लक्ष रुपये खर्च करून या ठिकाणी बगीचा उभारण्यात आलेला होता. परंतु या बगीचाच्या परिसरामध्ये गटारींची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. त्यामुळे पाणी एका प्लॉटमध्ये त्या ठिकाणी साचत होतं आणि बगीचाचा एरिया या ठिकाणी दररोज शेकडो महिला, बालक आणि नागरिक या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या आरोग्याला त्यामुळे धोका निर्माण होत होता. आणि या कॉलनी भागामध्ये नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम झाल्यामुळे काही रस्ते देखील काही प्रमाणात खराब झाले होते. म्हणून या निधीमधून वैशिष्ट्यपूर्ण आणि नगरोत्थानच्या निधीमधून या ठिकाणचे रस्ते आणि गटारीचे काम व्हावे म्हणून आपण नगरपालिकेला लेखी पत्राद्वारे सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी काम प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. काम दर्जेदार व्हावं, चांगल्या प्रकारचं काम व्हावं, झालेल्या गटारीचा स्लोप चांगल्या प्रकारे व्हावा, जेणेकरून पाणी त्या ठिकाणी वाहत राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी या प्रभागातील नागरिकांनी मला फोन करून बोलवलं आणि या भागामध्ये चांगल्या प्रकारचं, चांगल्या दर्जाचं काम झालं पाहिजे म्हणून मी आज या ठिकाणी कामाची पाहणी करायला आलेलो आहे. निश्चितपणे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरशी बोलून चांगल्या दर्जाचं काम करावं अशा सूचना आपण त्यांना या ठिकाणी केलेल्या आहे आणि नागरिकांनी देखील या ठिकाणी चांगलं काम होत असल्याचं समाधान या ठिकाणी नागरिक व्यक्त करताना दिसत आहे.
आमच्या व्यासमुनी नगरमध्ये जवळजवळ 10 ते 11 वर्षापासून जे रस्ते होते ते त्यांना खूप खड्डे पडलेले होते आणि गटारींची अवस्था अतिशय खराब होती आणि माजी नगरसेवक श्री पाटील साहेब यांनी या कामामध्ये लक्ष घालून ते आता अगदी व्यवस्थितपणे काम सुरू आहे आणि उच्च प्रतीचे काम सुरू असून ते आता पूर्णत्वास येण्याच्या मार्गावरती आहे.
न्यू व्यास नगरामध्ये बगीच्याच्या समोर दोन कच्चे रस्ते होते, त्यांचे डांबरीकरण आणि सांडपाण्याची समस्या सोडवण्यासाठी रस्त्याच्या कडेला गटारीचे काम या ठिकाणी सुरू आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.